नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची कपाशी लागवड झालेली आहे आणि कपाशी लागवड झाल्याच्या असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात खूप गवत होतं निंदाच्या टायमाला. तर असं आपण औषध सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही कापूस लावल्या लावल्याच्या आधी हे औषध जरा फवारलं तर तुमच्या शेतामध्ये गवत चाळीस ते पंचेचाळीस दिवस उगणार नाही, जेणेकरून तुमच्या कापसामध्ये तुम्हाला तण दिसणार नाही आणि तुमचं निंदाचं जरा लेट झालं तरी तुम्हाला ते कव गवत होत नसल्यामुळे तुम्हाला हे कापूस तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे येईल. तर शेतकरी मित्रांनो, हेच औषधाविषयी मी माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हे औषध बऱ्याचशा कंपन्यांनी काढलेलं आहे आणि आमच्या इकडं बरेचसे शेतकरी हे फवारत असतात आणि हे शेतकऱ्यांना प्रचलित दोन ते तीन वर्षापासून झालेलं आहे, जेणेकरून तुम्ही नामांकित कंपनीचं औषध घ्या. हे पेंडामिथालियन अडतीस पॉईंट सात हे याचा घटक आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं औषध घ्या. मी कोणत्याही कंपनीचं नाव घेत नाही आणि किंवा कोणत्याही कंपनीचा प्रचार प्रसार करत नाही. शेतकऱ्यांना ज्या कंपनीचा भरोसा आहे किंवा ज्या कंपनीचा रिझल्ट आलेला आहे तर त्या कंपनीचा तुम्ही म्हणजे पहिले औषध वापरत होता आणि त्याचा रिझल्ट येतोय, त्याच कंपनीचं औषध घ्या आणि तुमच्या शेतामध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवस गवत होणार नाही आणि गवत झाल्यामुळे तुम्हाला कापूस खूप चांगला दिसेल. परंतु याचे साईड इफेक्ट म्हणजे काय का, तुम्ही जरा हे औषध मारलं आणि तुमचं चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या नंतर जरा निंदलं नाही तर तुम्हाला म्हणजे हे कापूस चाल नाही करीत का, की याचं जे जिथं लेअर असतो औषध मारलेला, आपण आपण लेअर म्हणजे लेअर असतो तर तो मोकळा होत नसल्यामुळे जे आपला जे कापूस पिकाला थोडं बाहेरचा श्वास घेता येत नाही, जेणेकरून तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या त्याचा पॉवर आहे तर तुम्ही नंतर निंदण अवश्य करा, जेणेकरून तुमचा कापूस डबल कोणत्याही प्रकारचा फटका पडणार बसणार नाही इतर कापसा इतर कापसापैकी. तर शेतकरी मित्रांनो, असंच आपण पुढचं तुरी पिकाचं सुद्धा औषध सांगणार आहे. म्हणजे तुरी पिकाचं उगून आल्याच्या नंतर औषध आहे आणि छोटं औषध म्हणजे कमी किम कमी किमतीचं आहे, जेणेकरून तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पेरणी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना म्हणजे कापूस पिका आमच्या इकडे प्रामुख्याने मराठवाडा भाग असल्यामुळे आमच्या इकडे कापूस पीक हे जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि कापूस पीक घेतल्या घेतल्या जात असल्यामुळे शेतकऱ्यांना निंदाचा म्हणजे आमच्याकडे एम I D C जवळ असल्यामुळे निंदाचा खूप प्रॉब्लेम येतोय. लेबर टायमावर भेटत नसल्यामुळे किंवा पावसाची संततधार सुरू सुरू जर असली तर शेतकऱ्यांचं निंदणं होत नाही आणि निंदणं होत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप गवत होतं आणि ते गवत जरा कापूस उगायच्या अव्वल हे जरा तणनाशक तुम्ही जरा मारलं तर तुमचं एक ते दीड महिना गवत होत नाही, जेणेकरून तुमचं जे कापूस आहे हा कापूस खूप म्हणजे मोठा होतो, आठ ते दहा पानावर येतो आणि तुमचं जे गवत न झाल्यामुळे तुमच्या शेतामध्ये गवत न होत आणि तुमचे जे मजूर खर्च किंवा तुमचा जे शेतामध्ये लेबरचा खर्च हा खर्च वाचतो. आणि त्यासाठीच मी एक औषध घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुम्ही ते औषध फवारून तुमच्या शेतामध्ये कापूस पिकामध्ये उगायच्या अव्वल गवत होऊ देणार नाही. मार्केटमध्ये असे औषध आहे की कापूस गवत झाल्यावर मारायला म्हणजे मा मारतात, पर काही शेतकरी मारतात, परंतु ते औषध खूप महाग आहे, बत्तीसशे रुपये लिटर, परंतु हे औषध आठशे ते नऊशे रुपये लिटर इतकं आहे. आणि हे जर औषध तुम्ही फवारलं तर तुमच्या शेतामध्ये गवत होणार नाही चाळीस ते पंचेचाळीस दिवस. आणि हे औषध शेतकरी मित्रांनो बऱ्याचशा कंपन्याचं मार्केटमध्ये आहे, यू पी एलचं आहे, यू पी एल, टाटा किंवा बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे नामांकित. परंतु तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, आम्ही कोणत्याही कंपनीचा प्रचार प्रसार करत नाही, जेणेकरून तुम्हाला जे स्वस्त पडेल आणि नामांकित आणि ब्रँडेड औषध घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या औषधाचा रिझल्ट सुद्धा येईल. आता हा ह्या औषध शेतकरी मित्रांनो पेंडामिथालिन अड सद सॉरी अडतीस पॉईंट सात सी एस हे औषध आहे, खूप चांगल्या प्रकारे काम करतं. आणि याचं जे तुम्ही कपाशी लावल्यापासून अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत तुम्ही हे औषध तुमच्या शेतामध्ये फवारलं पाहिजे. थोडा पाऊस म्हणजे तुम्ही कपाशी लावली आणि थोडा पाऊस जरा झाला आणि हे औषध तुम्ही जरा तुमच्या शेतामध्ये फवारलं तर चाळीस ते पंचेचाळीस दिवस याचा असर राहतो, जेणेकरून तुम्हाला तुमचा कापूस उगून येईल, परंतु तुमचा गवत याच्यात उगून येणार नाही. याचा इतका असा हा पॉवर आहे, जेणेकरून स्वस्त औषध आहे आणि तुम्हाला फक्त एकरी आठशे ते नऊशे रुपयाचा खर्च आहे, जेणेकरून तुम्ही हे औषध मारून तुमच्या शेत पिकामध्ये गवत होऊन देणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. धन्यवाद.